नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर पहा, आज आहे vat Purnima. हा सौभाग्यवती स्त्रीसाठी अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी उपवास केला जातो, निर्जली उपवास केला जातो. उपवासाला तुम्हाला फळे किंवा चहा किंवा दूध प्यायचे आहे. अशा पद्धतीचा उपवास तुम्हाला करायचा आहे. निर्जली उपवासमध्ये तुम्हाला फळे शक्यतो खायची आहेत आणि संध्याकाळी उपवास सोडताना वरण भात भाजी पोळी, तर भाजी कोणती चुकूनही खायची नाही. तर पहा, यामध्ये वांग किंवा गोबीची भाजी किंवा जे गाजर आहे, मुळा आहे किंवा मसूरची डाळ आहे, ह्या भाज्या तुम्हाला या दिवशी वर्ज्य करायच्या आहे. मांसाहारी पदार्थ चुकूनही घरामध्ये आणू नका, ज्यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होत असते आणि आपल्याला भरपूर संकटाचा सामना हा करावा लागतो व आपले जे काम आपण हाती घेतलेले आहे ते कधीच पूर्ण होत नाही. म्हणून चुकूनही ह्या भाज्या ज्या आहेत त्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी बनवू नका. हा जो पौर्णिमा सण आहे अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी 100 वर्षाचं जे झाड आहे त्याची पूजाही केली जाते. आपल्या आयुष्यामध्ये किंवा पतीच्या आयुष्यामध्ये भरभरून प्रगती व्हावी त्यासाठी वडाच्या झाडाची पूजाही केली जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमा जेव्हा येत असते तेव्हा सत्यनारायणाची पूजाही केली जाते, कारण हा दिवस माता लक्ष्मीला आणि श्री हरी विष्णू यांना समर्पित असतो. या दिवशी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली जाते आणि श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा जप केला जातो. एक दिवा लावला जातो, दिव्याखाली मीठ ठेवले जाते आणि त्यावर मिठावर दिवा प्रज्वलित तुपाचा हा केला जातो. म्हणून या दिवशी काही उपाय तुम्ही करत असाल किंवा सेवा करत असाल तर आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील संकट असेल, शत्रुपीडा असेल, वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये प्रवेश केलेली असेल किंवा करणीबाधा झालेली असेल, घरामध्ये कोणतेही हातात काम घेतलेले पूर्ण होत नसेल, घरातील जे पती आहे ते सतत वादविवाद घालत असेल, घरामध्ये तुम्हाला मानसिक संतुलन जे आहे तुमचं ते बिघडलेलं असेल, घरामध्ये खूप वास्तुदोष तयार झालेला असेल किंवा घरामध्ये नको नको त्या गोष्टी व्हायला लागल्या असेल आणि भरपूर पितृदोष झालेला असेल, संकट, वादविवाद किंवा भरपूर क्लेश झालेला असेल, ह्या ज्या गोष्टी आहे या पूर्णपणे नष्ट होतील आणि तुमचे जे 7 पिढ्याचे दारिद्र्य भरपूर झालेले आहे ते सुद्धा कमी होते आणि सर्व संपूर्ण घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहते आणि घरामध्ये धनधान्याला बरकतसुद्धा येत असते आणि पैसा यामध्ये वाढ होत असते. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ही वस्तू जाळत असताना संध्याकाळची जी वेळ आहे ती अत्यंत शुभ मानली जाते, कारण ही माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते. ज्यावेळेस माता लक्ष्मी घरात येत असते त्यावेळेस हा आपल्याला उपाय करायचा आहे. तुम्हाला 6 वाजता वेळ नसेल तर तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. 6 किंवा 7 या वेळेमध्ये माता लक्ष्मी घरात येत असते. जर या वेळेत जर तुम्ही माता लक्ष्मी घरात येण्याच्या वेळेस जर हा उपाय करत असाल तर अतिशय शुभ असा उपाय तुम्हाला करायला मिळेल आणि माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देईल. हा उपाय केल्याने आपल्या घरातील वाईट दृष्ट असेल, पती रागीट स्वभावाचे असेल किंवा घरामध्ये भरपूर क्लेश, पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल, मुले किंवा आईमध्ये वाद होत असेल तर चंद्राला तुम्हाला या दिवशी अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर चंद्रदेवाचा मंत्र बनायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला चंद्राखाली खिरीचा नैवेद्य ठेवायचा आहे. घरामधील सर्व सदस्यांना हा नैवेद्य वाटायचा आहे. तर पहा, असा नैवेद्य वाटल्याने चंद्रदोष निघून जातो, पती पत्नीमधील वाद कमी होतात. त्याचबरोबर जे लहान मुले आहे किंवा आई आहे किंवा मोठी मुले आहे ते सतत वादविवाद होत असेल तर ते वाद कमी होतात. असे अत्यंत प्रभावशाली हा चंद्राला अर्घ दिल्यानंतर, नैवेद्य ठेवल्यानंतर याचा उपाय किंवा याचे जे दोष आहे ते लागत नाहीत. चंद्राला अर्घ दिल्यामुळे तुम्हाला याची शुभ फळ मिळत असते. तर पहा, उपाय केल्यामुळे घरामध्ये पैसा हा टिकून राहत नसेल किंवा कर्ज भरपूर झालेला असेल किंवा एखाद्या व्यक्तीने तुमच्याकडून पैसे जर घेतलेले असेल, ते पैसे मिळत नसेल तर या उपायाने तुम्हाला ते पैसे लगेचच मिळायला लागेल. तर पहा, बरेच जणांना माहिती आहे की भीमसेन कापूर घरामध्ये जाळल्याने एक सकारात्मक ऊर्जा जी आहे ती घरामध्ये प्रवेश करत असते. घरामधील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती घरामध्ये राहत नाही, घराच्या बाहेर निघून जाते. घरामध्ये वाईट दृष्ट लागलेली असेल किंवा करणी बाधा लागलेली असेल, पितृदोष झालेला असेल, घरामध्ये जे वातावरण आहे ते अशांत झालेलं असेल तर हे पूर्ण जे वास्तुदोष आहे ते निघून तुमच्या घरामध्ये एक सकारात्मक लहरी तयार होत असतात. म्हणून कापूर तुम्हाला घरामध्ये जाळायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहते, घरामध्ये आनंदाचं वातावरण तयार होते. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. आणि रोज तुम्ही घरामध्ये जर कापूर जाळत असाल, खिडकीमध्ये ठेवत असाल किंवा बाथरूममध्ये एक वडी ठेवत असाल तर घरामध्ये कधीही वाईट शक्तीचा जो प्रवेश आहे ते घरामध्ये प्रवेश करू देत नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. घरामध्ये मुले जे आहे ते भरपूर प्रमाणात किरकिर करत असेल, शांत राहत नसेल किंवा तर पहा, एक उपाय तुम्हाला असा करायचा आहे. आज पौर्णिमा आहे, पौर्णिमेच्या दिवशी छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, तुम्हाला एक ग्लास घ्यायचा आहे, ग्लासमध्ये पाणी घ्यायचे आहे, पाणीमध्ये तुम्हाला गोमूत्र टाकायचं आहे आणि थोडेसे गंगाजल टाकायचे आहे आणि हे जे पाणी आहे हे सर्व घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शिंपडायचं आहे.
तर पहा, हे शिंपडल्यामुळे आपल्या घरातील जो दोष आहे किंवा भरपूर कष्ट तुम्ही करत आहात त्याचं फळ तुम्हाला प्राप्त होत नसेल तर घरामध्ये जी नकारात्मकता आहे त्यामुळे तुम्हाला फलश्रुतीही मिळत नसते, त्यामुळे घरातील वातावरणही शुद्ध होत नाही. म्हणून जर गोमूत्र टाकून आणि गंगाजल टाकून पाणी हे शिंपडत असाल तर तुमच्या घरामध्ये कधीही वास्तुदोष तयार होत नाही. म्हणून रोज सकाळ किंवा संध्याकाळ या वेळेत तुम्ही हे पाणी जे आहे ते नक्की शिंपडावे. तर पहा, कापूर जाळण्यासाठी तुम्हाला एक कापुराचं भांडं घ्यायचं आहे, जे 40 ते 50 रुपयाला मिळते. हे कापुराचं भांडं तुम्हाला इथे घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे जर कापुराचं भांडं नसेल तर तुम्ही एक दिवा घेऊ शकता. जो मातीचा दिवा आहे हा दिवा तुम्हाला इथे घ्यायचा आहे. त्यामध्ये तांदूळ टाकायचे आहे आणि भीमसेन कापुराच्या वड्या ज्या आहेत तर त्या 5 टाकायच्या आहेत. व त्यानंतर ज्याला फूल आहे ती लवंग तुम्हाला यामध्ये 5 घ्यायच्या आहेत. तुटलेली नसावी किंवा किडलेली नसावी, त्याला फूल असावं अशी तुम्हाला लवंग इथे घ्यायची आहे. व त्याचबरोबर लाल मिरच्या ज्या आहेत त्या तुम्हाला इथे 5 घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर चिमूटभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे आणि चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी इथे घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही जी वस्तू आहे ह्या 4 वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहे आणि पती तुमचे रागीट स्वभावाचे आहेत, घरातील मुले चिडचिड करत असेल तर त्यांच्या अंगावरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचे आहे. व तुम्हालासुद्धा नजर लागलेली असेल किंवा तुम्हाला करमत नसेल किंवा तुमचं मन एका जाग्यावर राहत नसेल, मनामध्ये अनेक विचार येत असेल तर तुमच्या अंगावरून सुद्धा हे 7 वेळा उतरून तुम्हाला घ्यायचं आहे. आजारी व्यक्ती आहे त्यांच्या अंगावरून 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उंबरवट्यावर जायचं आहे. उंबरवट्यावर जी वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत असते तिथून तुम्हाला उंबरवट्या वरपासून तर खालपर्यंत तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही जी वस्तू आहे तर या सर्व वस्तू त्या कापुरावर तुम्हाला जाळायच्या आहेत उंबरवट्यावर. आणि याचा धूर जो आहे तो उंबरवट्यावर तुम्हाला दाखवायचा आहे आणि घरामध्ये दाखवायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी 5 कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये 2 तमालपत्र, 2 वेलची, 2 लवंग आणि त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये गाईचं तूप जे आहे ते टाकायचं आहे. आणि त्यानंतर हे प्रज्वलित करायचं आहे. माता लक्ष्मीची आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. श्री विष्णुदेवाय नमः या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक जपमाळ करायचा आहे. आणि शेवटी तुम्हाला माता लक्ष्मी कुलदेवी तुमची आहे, सर्वात प्रथम आपल्या कुलदेवतेची एक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. जी कोणती तुमची कुलदेवी आहे सर्वात प्रथम कुलदेवतेची सेवा करायची आहे, नंतर महालक्ष्मी देवीची सेवा अशा पद्धतीने तुम्हाला करायची आहे. असा कापूर जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणतेही वास्तुदोष तयार होत नाही.
प्रत्येक पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, या दोन दिवशी अत्यंत शुभ दिवस असतो. माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, त्यामुळे या दोन दिवशी आवर्जून कापूर नक्की जाळावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.